नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत त्या महिलांना पहिला हप्ता किती तारखेला मिळेल, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता किती तारखेला मिळणार आहे याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र ठरल्या आहेत त्यांना रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना मिळणार ओवाळणी. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा सतरा तारखेला म्हणजे सतरा ऑगस्टला जमा होणार असल्याची माहिती मिळाली आहे. त्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला मिळणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार आहे. आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी एक कोटी अर्जांची छाननी सुद्धा पूर्ण झालेली आहे. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्यासाठी मुभा दिली आहे. तर ज्या महिलांचे बँक खाते हे आधार लिंकशी असेल, आधार लिंकशी बँक खाते ज्या महिलांचे लिंक असेल त्याच महिलांना हा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच ज्या महिला या योजनेसाठी पात्र असतील त्या महिलांचे बँक खाते हे आधारशी लिंक असणे गरजेचे आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.